गेल्या काही दिवसांपासून राज्यात सुट्टीवर गेलेला, विश्रांतीसाठी गेलेला पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागांना orange alert हवामान खात्याने वर्तवलेला आहे. अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मुसळधार जोरदार तुफान पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे कुठे नेमकी काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती असेल, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून सागरी वाऱ्यांची नेमकी काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर आत्ता ह्या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतो की इकडे बे ऑफ बंगालमध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले, क्लाउड्स दाटलेले दिसून येत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावर सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. इकडे जर आपण झूम करून बघितलं तर बे ऑफ बंगालमध्ये गोलाकार चक्राकार वारे जे आहेत, कमी दाबाचा पट्टा जो आहे तो तयार झालेला दिसून येतोय आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या अनेक राज्यांमध्ये सुद्धा ढग आणि वादळी वारे जे आहेत ते वाहताना दिसून येत आहेत. इकडे खास करून विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातला जो पट्टा आहे इथे मोठ्या प्रमाणात ढग आहेत, वादळी वारे इथे वाहताना दिसून येत आहेत. त्यामुळे या पट्ट्यामध्ये महाराष्ट्रातल्या या भागांमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता असणार आहे. आता हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी या संदर्भात काय ट्विट केलेलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर होसाळीकर यांनी ही सॅटेलाइट इमेज पोस्ट करत एक महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे possibility of moderate to heavy spells intermittently over parts of Vidarbha region during next two three hours at isolated places. याचा अर्थ असा की विदर्भातल्या काही भागांमध्ये पुढच्या दोन ते तीन तासांमध्ये पाऊस पडण्याची, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे असं त्यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे. तर रिजनल मेटिओरोलॉजिकल सेंटरचं सुद्धा एक ट्विट आहे, हवामान विभागाचं, स्थानिक प्रादेशिक हवामान विभागाचं एक ट्विट आहे, ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठीचा हा स्थानिक अंदाज आहे. शहर आणि उपनगरात ढगाळ आकाशासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह गडगडाट होण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे तीस डिग्री सेल्सिअस आणि पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल असं सुद्धा हवामान विभागाने या ट्विटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता ह्या सगळ्यांचा अंदाज घेत कुठे स्पेसिफिक काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या या मॅप्समधून आपण समजून घेऊ शकतो. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि आज जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. नंदुरबार, धुळे आणि नाशिकचा जो पट्टा आहे, हा जो पट्टा आहे तो सोडला आणि कोल्हापूर सोडलं तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. इकडे आपण बघू शकतो की विदर्भातल्या अनेक भागांमध्ये आज orange alert जारी केलेला आहे. जसं की आपण मगाशी सॅटेलाइट इमेजमध्ये बघितलं की बे ऑफ बंगालमध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर क्रिएट झालेला आहे आणि त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भावर खास करून मोठ्या प्रमाणात वादळी वाहे वाहताना दिसतात आणि त्याचाच परिणाम म्हणून आज विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना orange alert हवामान खात्याने वर्तवलेला आहे. अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली याचबरोबर वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड ह्या सगळ्या जिल्ह्यांचा ऑरेंज अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर इकडे जळगाव, बुलढाणा, अकोला, संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सातारा, पुणे, सांगली आणि कोकणातला हा जो संपूर्ण पट्टा आहे इथे सुद्धा येलो अलर्ट आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मुंबई आणि पुण्याचा सुद्धा या येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आत्ता मी जी माहिती सांगितली त्यानुसार आत्ता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा आत्ता तुम्ही राहतात त्या ठिकाणी काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे चौदा आणि पंधरा तारखेची काय स्थिती असणार आहे तर चौदा आणि पंधरा तारखेलाही महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. चौदा तारखेला म्हणजे उद्या अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, विदर्भातल्या या तीन जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. ऑरेंज अलर्टमध्ये हे जे विदर्भातले तीन जिल्हे आहेत त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, अकोला, हिंगोली, जालना मराठवाड्यातले हे जे काही जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव असेल, त्याच्या खालोखाल नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आणि कोकणातला हा जो संपूर्ण पट्टा आहे इथे सुद्धा हवामान खात्याने उद्या येलो अलर्ट जारी केलेला आहे. अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर ह्या तीन जिल्ह्यांमध्ये मात्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. या तुलनेने या इतर जिल्ह्यांमध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पडेल, मात्र पाऊस पडण्याची शक्यता या सगळ्या पट्ट्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता पंधरा तारखेची काय स्थिती असेल तर पंधरा तारखेला कोणत्याही जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला नाहीये, मात्र काही जिल्हे वगळले तर जवळपास अर्ध्या महाराष्ट्राला येलो अलर्ट परवा म्हणजे पंधरा तारखेला हवामान खात्याने वर्तवलेला आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्यातले काही जिल्हे असतील, विदर्भ असेल आणि कोकण किनारपट्टीचा हा जो संपूर्ण पट्टा आहे इथे सुद्धा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. हे सगळे जे जिल्हे आहेत ते येलो झोनमध्ये दिसून येत आहेत. आता सोळा आणि सतरा तारखेची काय स्थिती असणार आहे तर सोळा आणि सतरा तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. रायगड, रत्नागिरी आणि पुणे आणि साताराचा जो घाटाचा पट्टा आहे इथे ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने सोळा तारखेलाही वर्तवलेला आहे. तर इकडे विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. येलो झोनमध्ये हे जे जिल्हे आहेत ते सगळे आपल्याला दिसून येत आहेत. विजांच्या कडकडाटासह या पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर रायगड, रत्नागिरी या पट्ट्यामध्ये मात्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर सतरा तारखेला मात्र बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. मात्र अनेक जिल्ह्यांना सतरा तारखेला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता सतरा तारखेला वर्तवलेली आहे. तिकडे बघू शकतो आपण की विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूरचा जो पट्टा आहे, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याला लागून असलेला पुणे, सातारा आणि कोल्हापुराचा जो घाटपट्टा आहे हा सुद्धा ऑरेंज अलर्टमध्ये असणार आहे. ऑरेंज झोनमध्ये या जिल्ह्यांचा आणि या घाट परिसरांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मुंबई, पालघर, ठाणे हे येलो झोनमध्ये आहे. त्याला त्याचबरोबर जालना असेल, हिंगोली असेल, परभणी, नांदेड हे जिल्हे सुद्धा येलो झोनमध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस वातावरणाचे कसे असणार आहे, कुठे पावसाची काय स्थिती असणार आहे हे आपण या मॅप्सच्या आणि सॅटेलाइट इमेजेसच्या माध्यमातून समजून घेतलेले आहेत. तुम्हाला weatherreport संदर्भात किंवा तुमच्या भागासंदर्भात आणखी काही माहिती अपेक्षित असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.